ओके ओके, मी पाठवतोय. इथे थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे थोडंसं लेट होत आहे. मी पाठवतो पाठवतो. सर, अर्जंट आहे थोडंसं, हो, थोडंसं फास्ट पाठवा. ओके ओके, I know. तसं मी उद्या उद्या येतच आहे ऑफिसला. हो हो हो, उद्या उद्या सकाळी मी येत आहे. हो, हा, नाही, दिवाळी मजेत. हो <laughs> हो, उद्या जॉईन होतो मी. बरं ठीक आहे, मी पाहतो. थोडं इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे. हो, गावाकडे थोडंसं येतोच तो प्रॉब्लेम. हां, नाही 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 नाही, काही प्रश्न नाही. ठीक आहे ठीक आहे. Okay sir, okay okay, bye. या इंटरनेटला काय झालं आता? आता लोक चांगलं चालून राहिलं. या राणीनं गमावलं वाटते. हे बसते व्हिडिओ काही पायात आणि त्याच्यात गेम खेळत तिलाच गमावलं अशी.
काय झालं किसना?
हा, काही नाही बाई, हे थोडंसं काही पाठवायचं होतं मला डॉक्युमेंट, ते इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. काय चालतं का मग तू कसं?
हो, तेच म्हणत होती मी. आता कसं मग मला तू सोडून दे आणि पुढे चालला जा, नाहीतर मग मला एकट्याला जावं लागेल आता लक्झरीने. आणि
चालते ना, चालते. मी तुला पहिले पुण्याला ड्रॉप करतो, मग मुंबईला चालला जातो.
कृष्णा, जाऊ दे, नाही तर.
तू म्हणते हे?
नाही, मी तसं नाही म्हणत. हा, तू माफी नको करू. हा, तिला शिक्षा दे मी नाही म्हणत. तिच्यासोबत तू रुडलीच वाग वाग काही दिवस, काही दिवस तरी. मी नाही म्हणत तू जन्मभर तुझ्या बायकोला काही फारकत दे का तू हे कर, तुलाही संसार आहे, पण थोडंसं थोडंसं जरासं स्ट्रिक राहा. पण मला म्हणणं आहे, इथं कशाला ठेवतो, इथं ठेवून कसं आहे तुला तर माहीत आहे. आता मी चालले जाईन, सतुबाई आता तिच्या वहिनीची आई आली की सतुबाई चालले जाईन. मग फालतू वहिनीची आई आणि ती वहिनी तर माहीत आहे. हा, ते काय त्या मंदाले शिक्षा देईन आणि कायचं काय. हा, मंदाच उलट त्याच्या डोक्यावर मिरे वाटत बशी ना ते. हा, मग ती ठेवून काही फायदा आहे का? तिला काही सबक शिकला पाहिजे ना तिनं.
ते तर आहे, पण मी मी सोबत नाही ना. ते ते कसं आहे, ते म्हणतात ते गेलं की ते नाही, ते नाही, ते पुरतच नाही. ते तिला जरासा हिसका दिसू दे जरा. तिनं लय तोंड सोडलं. नाही, ते तोंड सोडायचं तिला बाबाला तिला म्हणायचं काही गरज नव्हती ना. बाबाच्या मनाला किती खराब वाटलं असं म्हणावं का? हा, तिनं तिनं मला म्हणा लागत होतं काही, पण तिला न्यायचा काही विषयच नव्हता ना. बाबाला न्यायचा काही विषय होता? हा, काय त्रास आहे बाबाचा? हा, तिने भाकर करणं जीवार ते एवढाच ना बाबाशी. हा, मग मग तिचं जाऊ दे ना. त्याच्या मायबापाला समजलं तर खरी त्याची पोरगी कशी राहते तर. हा, तिनं बाबाला डायरेक्ट असं म्हटलं, बाबाचं मन किती दुखलं. हा, मा बापानं एवढं केलं माझ्यासाठी. हा, आणि म्हणजे त्याला गरिबीचे टोमणे देते का हे? की हिची काय लायकी आहे मा बापाला गरीब आणि भिकारी म्हणायची? हा, हिला तर मी आता या गोष्टीवर तर तिला मी माफ करू शकत नाही. ते पुढे मागे भाऊ काय होईल ते, पण मला मनात कुठेतरी आता ते गोष्ट रुतली.
हो, म्हणाले तर आमचे खराब वाटलं खरं सांग. मंदा वहिनी आम्हाला काही बोलते, मीना वहिनीला काही बोलते, ते काही चालून जाते. इथं मुरली भाऊले ते टोमणे टामणे मारते, तरी आपण असं म्हणतो जाऊ दे जाऊ दे, तिचा स्वभावच तोंडाळ झाला, जाऊ द्या, गर्विष्ठ आहे. पण तिनं आज लागे पट्टा बाबाच्या बाबतीत सोडला, लहान हे करत गेली.
तसं नाही बाई, इथली अजूनही काही नाही वाटून राहिलं. आता तितका तमाशा झाला, तिच्या मायबापाला बोलावलं, त्याचाही अपमान झाला. किती नाही म्हटलं तर आपल्या घरी येऊन त्याचा अपमानच झाला. मला त्याचा अपमान नव्हता करायचा. तिच्या आईबाबाचा याच्यात काहीच दोष नाही. मला माहित आहे ना, मी ओळखतो चाललेले का काल लग्न झालं का मला, तिचे भाऊ, तिचे मायबाप, मी सगळं माहित आहे मला. त्याचे विचारच नाही ते. ते हे अलगच निपजली, कशी निपजली काय सांगावं. पण हिच्यासाठी तिच्या आईबाबाचा अपमान झाला ना आपल्या घरी येऊन. हा, कालपासून ते आहेत, पण शेवटी अपमानित होणंच आहेत ना. हा, मला खराब वाटून राहिलं त्यासाठी, पण आता मी काहीच नाही करू शकत.
हो बा, म्या म्हटलं त्या मामाजीले म्हटलं माफ करा बा, कारण मी कसं जास्त आवाजात बोलले, तिचा रुडलीच बोलली, चांगलं नाही ना, वयस्कर माणूस आहे आपल्या बाबासारखे आणि त्याचा काय दोष आहे? आपण आपला रागत मग त्याच्यावर काढून काय फायदा? आपलं भांडण आपल्या भावजाई संग, हा तुला भांडण तुझ्या बायको संग, सासू सासऱ्या संग थोडी आहे म्हणून तू त्याले अद्वा तद्वा बोलशील किंवा मी मा भावजाईच्या आई बाबाला काही अद्वा तद्वा बोलीन याचा अधिकार नाही दिला मला कोण. पण चूक झाली, म्या माफी मागितली त्याची काल. म्हटलं बा माफ करा, मी तुमच्या पोरीसारखी म्हटलं, काही मी शिल्लक बोलली अशीन तर तुमची पोरगी म्हणून मनातलं काढून टाका आणि माफ करा म्हटलं. तिचे आई बाबा चांगले आहेत रे.
ते तर आहेच, ते तर असतेच गड्या. तुमच्या लेकराचे कर्माचे फळं तुम्हाला भोगाच लागतात.
बरं, पण मी म्हणतो त्या वहिनीला ती काही ठेवू नको. हा हे पाय, मी म्हणतो तिच्या आईला घेऊन जातो मी. हा, आणि रश्मीला फोन लावून देतो, तिची लाईनी भावजाई.
अरे वा, हे फोनवर भांडते त्या बाई संग, मला माहित आहे ना, ही भाऊजाई संगही चांगली नाही राहत ना.
नाही नाही, आता बरोबर बरोबर सांगतो मी रश्मीले. हा, म्हणून म्हणतो हिला पाठवून देऊ तिकडे. अति कसं आहे, अति ना ती आपली मीनाबाई तर माहीत आहे, मीनाबाई काय कोणाले हे करणार आहे. मीनाबाई तिला बसून ठेवीन आणि स्वतःच धंदा करीन आणि मंदाबाई अति राज करतीन. हा, शिक्षा तर काही भेटणार नाही मंदाबाईले, उलट राज करतीन मस्त.
वाय बा, काय करायचं ते, माझं काय डोकं चालून नाही राहिलं. अशा तुला सांगतो खरंच बाई, मा डोकं असं वाटते मला, वाटतं कोणतरी हातोड्यानं मारून राहिलं का, मा डोक्यात काही असा मोठा काही काय स्फोट होऊन राहिला का काय, मला मा समजून नाही राहिलं. आता मी आता राणीला घेऊन जातो संध्याकाळी, मग आवरतो तुला मा संगच येत असेल तर मी संध्याकाळी निघतो. कारण कसं आहे, दिवसाच निघालो असतो, पण आता काही निघा नाही वाटू राहिलं मला. आता जाऊ सरसक 4-5 वाजता जाऊ दे, रातभर ड्रायव्हिंग होईल, पण काही नाही फरक पडत. मला तर ती गेला समजूनच नाही राहिला. ते राणीची शाळा, ट्युशन. पण तू त्याचा नको विचार करू, तू तरी पॅकिंग कर. राणीचं पाहिजे काय सामान भरलं तिनं, काय नाही भरलं तर. अन चल मग मी ते जरा बाहेर जातो, माझं इंटरनेट नाही चालून राहिलं तर ते मला काही पाठवा लागते, ते जाऊन नाही राहिलं. का रे किसना? हा भाऊ. ते तो सासरे जातो म्हणतात ना. हा जा ना म्हणा मग. हो, ते तिला घेऊन जा म्हणा. मी कसं म्हणू रे, काही बोलायला आता का मा काय मी काय म्हणू द्यायले, काही बोलतो आणि देईले काय घेऊन चालला तर राहू दे, जाऊ दे, अति राहीन ती पोरगी. काय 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 काही बोलतं का का काही मॅटासारखं काय होतातच मतभेद, होतातच भांडणं. मग काय ना, मी कसं काय म्हणू रे, काय का मा नातं काय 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 त्या पोरीच्या बाबाला मी काय म्हणू, तुमच्या पोरीला घेऊन जा, मा काय अधिकार, काही बडबड करत राहतं. राहू दे बा, ते पोरी अति राहू दे, काही करू नाही, जाऊ दे. तुला वाटीन त्या वागती नाही तर त्या पोरगी तुला फोन करीन, ते काय तुमचं काय होईन त्या वागती, घेऊन जायचं बा तिले. पण आता कसं असते किसना, आता काय म्हणू मी तुला हेच नाही समजून राहिलं. कसं असते बाबू, पहिलेच तुला लय डोक्षार घेतला, आता म्हणलं तर तुला राग येईन मला, तू म्हणशील भाऊ कसा बोलते. कसं असते, पहिलेच तोंड चाटू दिलं आ, त्याच्याच्यानं आता ते सवयच झाली. आ पहिले घरातल्याचा अपमान झाला, आनंदाचा, जेठाणीचा, जेठाचा. हम्म ती पोरगी मला लय खेप बोलली, पण त्या वक्ती आपण काय केलं, थोडस गल्प बोलले, थोडस ठसठूस केलं आणि झालं. तिला वाटलं तसं तसंच आहे. ते कशी एक माणसाला सवय पडून जाते ना शिल्लक बोलायची, दुसऱ्याचा अपमान करायची, कारण तिला माहित राहते की आपल्याला कोण काय म्हणते, आपल्याला कोण काय करते. असं करता करता हिंमत वाढते गड्या. आता कसं असते, आता ते मी काही म्हणत नाही बा, मी काही बोलत नाही कोणाले. कसं आहे ते पहा आता तुम्ही दोघं जण, कारण मी याच्यात काही बोलाव अशी काही परिस्थिती नाही, कारण तुमच्या दोघांत मी काही बोलत नाही. तर ते चुकलं तर नक्कीच, तिला काही गरज नव्हती तिला बाबाला म्हणायची की आम्ही वागत नाही, नेत नाही. तुम्हाला म्हणतेच कोणल्या का? हा तुले काही म्हटलं का मी आयुष्यात तरी की का रे बाबाचं कसं का, बाबाचा विषयच नाही ना. अरे काय का ते काय काय ते तुझ्या घरी येतीनच का, त्याला गमतच नाही ना शहराईनं, त्याचा विषयच नाही ना. ते पोरगे मनानच लागे उकळायला काय येईन कसं येईन ते. आपल्याला तर काही पटलं नाही, पण या विषयात मी तर काही बोलत नाही बा, तो सासऱ्या संग नाही, नाही त्या पोरी संग तर बरं नाहीच नाही, आपल्याला काही घेणं नाही. ते तू पाय तो आलं, कारण मा तो अधिकारच नाहीये का असे, बरोबर आहे की नाही?
हो दादा, बरोबर आहे किसना. तो जेठाच्या नात्यानं काय म्हणणार आहे? तू सांगतो सासऱ्याला काय सांगायचं ते. कुठे लपून बसली बघ का होय? कोण्या सारा घर धुंडलं तुले, या कोपऱ्यात येऊन बसली का? बेसरम, काही लाज शरम काही हाय बा जीवाले जर शिकी. हा निर्लज्ज बाई, हा एवढा अपमान झाला, अजूनही किती अपमान करायचा ठरवला होता आमचा. हा काही वाटते का आता जीवाले जरसक? म्हणजे म्हणजे धरणं त्या माणसाचे पायला मागणं माफी, हा तो सासऱ्याची माफी माग. काही तुला लाज गीज वाटत नाही का हो? का डोक्याला मॅड झाली का तू? जमलं का काही तुले? मम्मी काय बोलते तू, मला अशी का म्हणते? अहो मेली तुझी मम्मी गेली उल्यात, मम्मी मम्मी टम्मी टम्मी करून राहिली. हा का का खरंच मॅट आहेस का हो म्हणते तू? अहो खरोखरची मॅट तर नाहीच बिचारी, का डोक्यावर पडेल आहेस का? तुला काहीच समजून नाही राहिलं का? स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर गोटा मारून घेऊन राहिली. काही तो डोकं भानावर आहे की नाही आहे? तो माणूस चालला ना पोरीला घेऊन मुंबईले, तुला काही वाटते की नाही वाटत? म्हणते का खरंच मॅड आहेस का काय? मग मी हेच तर सांगते तुम्हाला की बघा बघा कसा आहे तो, तो असाच आहे मम्मी. तुम्हाला वाटते मी खूप सहन केलं, माझ्या घरातले लोक पण असेच आहे. हा माणूस तर एक नंबरचा हेकड उद्धट, एक नंबरचा इचकट आहे. पायनं पायनं किती किती आहे हा, पायनं म्हणते तुला नेत नाही म्हणते मुंबईला. मी काय वस्तू आहो का? हा त्यांना ठेवली तिथे राहायले. हा बायको आहो म्हटलं त्याची, असा कसा नेत नाही तर पाहतो. म्हणजे नेत नाही म्हणजे मी काय, मला काय नेणार नाही? हा म्हणजे मी काय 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 सामान आहे काय की खराब झालं द्या फेकून? हा बघ बघ किती किती उद्धट घरदार आहे बघ. तू तर नेहमी मलाच म्हणत होती की मंदा चांगली राहा, मंदा चांगली राहा. बघ किती हलकट लोक आहेत हे, किती हलकट नवरा आहे हा. हा बिनकामाचा दीडशा आहे ना. हा लय स्वतःला हुशार समजते.
चुप, खबरदार एक शब्द जर पुढे बोलशील तर. तू खरंच मॅट आहेस. तुले मॅटाच्या दवाखान्यात न्यायला पाहिजे, कारण मॅटच बाई अशी वागू शकते, धडी बाई वागूच शकत नाही अशी. अव तुले खरं मॅट आहेस का बिचारे, का भूत झोंबलं तुले? मम्मी, तू मला का मारलं? काल पण पप्पांनी मला सर्वांच्या समोर मारलं. मी का लहान आहे का? माझ्या सासरच्या लोकांच्या समोर मला मारून राहिले. काय माझी इथं काय माझी रिस्पेक्ट राहणार आहे? माझी इन्सल्ट करून राहिले तुम्ही लोक. ओ मॅटाची काय म्हणू तुला आता मी. खरं देवा, असं वाटते दोनो दोनो कांडा स्वतःचं डोकं फळा काय करून टाका अशी अवलाद. अहो काहीच तुला वाटत नाही का म्हणजे? काही खरं नाही म्हणजे, काहीच खरं नाही. सारा जीवनाचा सत्यानाश केला त्यात. एवढं झालं तरी तुला अजून काहून नाही राहिलं? स्वतःचीच टांबारता तो माणूस असा आणि तो माणूस असा. आ अहो ऐकलं कोणी तर तुले काय म्हणावं आता? आ तो बरोबर अजून आम्हाला हे करता काय? काय काय झालं होत्या लोकायले? हा काय झालं? ती मीना कशी राहते सगळे संग चांगली, तुले काहून नाही राहताय तू? हा तुले काय धाड भरते का? हा ते मीनाले कोणी बीबी नाही रोयत आणि तुलेच बीबी रोयते का? हा मम्मी, ते मीनाची आणि माझी तुलना नको करू. ती कुठली गावंडळ अडाणी, तिच्या माहेरात ती तसेच आहेत भिकारडे. आपल्या इथल्यासारखं स्टँडर्ड नाही तिच्या माहेरी, आपल्यासारखा बंगला नाही काही, गाड्या पण नाही आहेत. आपल्या कुठच्या? आपल्या घरच्या? अव भैताळ बेलनी, ते तो माहेर आहे, ते परक आहे, हेच तो घर आहे. काय तुला काय डोक्यात किडे पडेल आहेत का? अव तो घरदार किती साजरा आहे, तिथे चांगले लोक आहेत. हा देवासारखा सासरा, एवढा गरीब माणूस, तू त्याला बोलली तो जीभ झडली नाही का व? आणि तो मनाने जरासं काही वाटत नाही का व? मनाने वाटत का की माफ करा म्हणून बाबा? का काही पाया लागशील का, माफी मागशील का, दोन आसू गायशील का? काय शैतान आहेस का हो तू निरा? मम्मी तुम्हाला काही काही बोलू नको अशीच. माणूस आहे तसाच विचित्र, नुसतं बाबा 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 करत राहते. मला काय करायला लागतं जाय, मला पण जायचं नाही मुंबईला, नाहीतर नाहीतर कामाची वर जात माझ्या, मी आपल्याच घरी येते. अरे देवा, फुटलं मला कपाळ. म्हणजे तू खरंच मॅट आहेस व. तुझ्या बापाला पहिले सांगा लागेन की इले मॅटाच्या दवाखान्यात शॉक देऊन आणा. नाही मॅटच असा वागू शकते, धडा माणूस वागूच शकत नाही. एखाद्या बाईले तर वाटत होतं की बापा काय झालं आणि काय नाही आता हे, ते तर काही करतो ते लढून पडून पाया लागून. हा तू तो निरा निरा स्वतःचीच लावतो. मम्मी माझं बरोबर आहे बघ, एक दिवस त्यांनाच पश्चाताप होईल. मी काहीच नाही म्हटलं, एवढं काय आहे? आणि मग मग मी काय एवढं चुकीचं काय म्हटलं? आणि त्यांना कुठं करमते मुंबईला, त्यांना गावगावच तर आवडते. मग फक्त मी असं म्हटलं की त्यांनी गावातच राहायला पाहिजे, आम्ही कशाला नेऊ त्यांना तिकडे. म्हणजे खरंच व, खरं पापच आहे आमचं पाप. नाही नाही पापच आहे. तू पुरी मॅट असती ना तर लोकांना सांगायला तरी झालं असतं की आमची पोरगी मतीमंद आहे, मॅट आहे बुवा, ती जरशी कम दिमाखाची आहे, दिसतं अशी साजरी. आ अन खरंच व खरं मॅट आहेस व म्हणते तू, कोणी ओळखू नाही शकत तुले, पण तुझी माय हाव मी, म्या ओळखलं तू मॅटच आहेस म्हणते. तू शाळा शिकवायपेक्षा आणि लग्न केल्यापेक्षा तुले मॅटाच्या दवाखान्यात नेऊन शब्द नाना लागत होतं पहिले आम्ही, म्हणजे आम्ही वाचलो असतो आणि तो पाहुणाही वाचला असता बिचारा. धन्य त्याची आता खरंच ना, धन्य त्या माणसाची, इतके वर्ष काढले त्यानं. आज तर मला खरं त्या माणसाची दया येऊन राहिली.
हा, तुला आता नेहमी लोकांचीच मया दया येते ना. घरी तिकडे तुझ्या सुनांची आणि इकडे आले की जावयाची. हा, बरं आहे. मुलगी तर तुला कधी चांगली दिसतच नाही. मी पप्पांना सांगते, मी घरीच येते. मी कशाला इथे राहू? म्हणतात ना इथे राहायचं नाही, राहते नाही. मला कुठे या खेड्यात राहायचं आहे? कुठंच आहे यांच्याकडे काय आहे? एसी नाही, काही नाही, काही नाही. मी तर राहत पण नाही. मी आपल्या घरीच येते आणि बघतेच किती दिवस ते राणीचा आट काढतात. 2 दिवसात समजेन त्यांना माझं महत्व. सकाळचा नाश्ता कसा भेटते, चहा कसा भेटते, टिफिन आज कसं मग ऑफिस सांभाळतात, राणीची शाळा, ट्युशन कसं करतात, तर बघतेच मी पण आता. मग समजेन त्यांना माझं महत्व. मग येतील बरोबर मंदा मंदा करत. काय हो, कधी येतात हो? मम्मी पप्पा नाही देऊन राहिले, काही समजूनही नाही राहिले मला. बरं, येई नाही आले घरी. येईल म्हटलं मला काही सामान आणायचं आहे. आता काय काय किती वाजता येतात काय माहिती. म्हटलं मम्मी पप्पा याच्या पहिले जाऊन येऊ, नाहीतर मग उद्याच जा लागेल मग. मम्मी घरी असल्या की बरं राहते बाई. हे ना नाही म्हटलं की मम्मी घेऊन जाता येते सोबत आणि जाय तिकडे. येईल भाव द्यायची गरज नाही. नाही भल्ले येईल तर वाटते की याच्याशिवाय मला जाताच येत नाही. बरं, एकटी जातो म्हणतो तर ते जमत नाही. नाही नाही, एकटी नको जाऊ, थांब मी येतो, थांब मी येतो. आणि यायला तयार नाही. आता मम्मी असते ना तर सरळ मम्मीला घेऊन गेली असती मी आणि जाय तिकडे. ओय रश्मी. हा ताई, काय करू राहिली हो? काय नाही, पतिदेवाची वाट पाहून राहिली. पाय ना, मगाशी म्हटलं की नाही लवकर जा म्हणून, संध्याकाळी जायचं झालं तर बाहेर जाऊ. पाय, अजूनही आले नाहीत आणि मम्मी पप्पा आले नाहीत. अव आले ना, चाल. मंदाबाई आहेत ना संग. बापा रे, तिला चाड आलं का? चुपचाप बस आणि शिल्लक एक शब्दही बोलू नको. आता सांगतो तुले, काहीच विचारू नको. मम्मीला विचारू नको, पप्पाला विचारू नको. सगळे तोंड उतरलेले आहेत त्याची. मंदाबाई ह्यात फक्त थै थै. हा, मोठीच्या मोठी बॅग घेऊन आली ते. तू चुपच बस जो, काहीच म्हणू नको. चल मुकाट्यानं खाली. हा, विचारा तर लागेल काय झालं होतं. त्याच्याशिवाय आपल्याला कसं माहित होईल? उद्या अजून मंदाताईच म्हणतील मी आली आणि मला विचारली नाही. असं म्हणेल ना, ताई गेल्या आणि आल्या पण, असं म्हणते. तुला शांतता जमत नाही का रश्मी? चल मुकाट्यानं. काहीच नाही म्हणायचं. तुला काय करायला लागते? गेल्या आणि आल्या आणि आल्या आणि गेल्या. मुकाट्यानं बस. चल मुकाट्यानं खाली चल. चुप बस जो, आता सांगतो. चुप तर बसतो पण विचारतो तो खरेच. आता पैसा पाहुणे घरी आले तर आपण विचारत नाही का? अरे या, कसे काय आले होते? उद्या अजून तेच म्हणतील, मी आली आणि वहिनीनं विचारलंही नाही. आता मी विचारते ना, मला माहित आहे कशा आल्या, म्हणून तर जोरानं विचारते जरा. अरे ताई, तुम्ही तर मला तिकडच्या तिकडे मुंबईला जाते, आल्या पण? या या या. दादा कधी उद्या येणार आहेत का? नाही, स्वयंपाकासाठी विचारलं मी, पाहुणचार करायसाठी. <laughs> अरे का मी <laughs> आहे ना रश्मी? हो नाही, ते काहीतरी ते प्रेस करून राहील ती. हो हो. रश्मी, प्रेस झाली असेल तर राहू दे, ये खाली. मंदाताई आल्या ना. <laughs> प्रेस, हो प्रेस, हो प्रेस करून राहिली होती मी. आली ना, आली ना. मी तर म्हटलं अजून आलीच नाही का भावाकडनं. <laughs> नाही हो ताई, तुम्ही गेल्या आणि आल्या आणि मी का तिथंच राहू का? मी पण आली. रश्मी, चुप राय म्हटलं ना. <laughs> ताई, तुम्ही फ्रेश व्हा ना, मी चहा दूध करते. कॉफी बनवा माझ्यासाठी. हो चालते, कॉफी बनवते. रश्मी, मुखाटावर राय. पप्पाचा चेहरा पाय, पप्पा चेहरा उतरेल आहे. शिल्लक बोल नको, पप्पाला खराब वाटेन काही.
मम्मी, माझी बॅग इथे का आणली? मम्मी, काय व, कोण बोंबलून राहिली? जराशी गरमची बोलत जा ना, इलावून काय राहिली तिला कुत्र्यावानी? काय झालं तुला? मम्मी, माझी बॅग इथे का आणली? या रूम मध्ये नाही राहणार मी. या रूम मध्ये एसी नाही, काही नाही. मी खालीच राहणार आहे माझ्या रूम मध्ये. खालच्या रूम मध्ये नाही राहावं लागत. त्याची मोहिनीची आई निजत असते. मग त्यांना वर पाठव. त्यांना काय आहे, या रूम मध्ये एसी नाहीये, मी बिना एसीची राहू नाही शकत. काय तुला अंगाला भद पडले काय? तुला एसी शिवाय राहता येत नाही. हिवाळ्यात काय एसी पाहिजे बा? आणि मग नाही आवरतो आला, ये भटकन खाली. काय तुला चहा म्या प्यायचा असेल तर खाली येऊन घे, कोणी आणणार नाही वदर. का? मी मोहिनी वहिनीला सांगितलं, ती आणते चहा. आणि इथे मी राहणार नाहीये, मी पप्पांना सांगते. जसा टप्पा टप्पा करू नको, फालतूच्या माणसाच्या डोक्याला टेन्शन देऊ नको. जसं रातपासून माणूस निजला नाही काय नाही, कालपासून दिला त्या माणसाच्या जीवाला घोर लावून दिला. तुला काही गरज नाही तो बापाची काही काळजी नाही, पण मला हाय मानवण्याची काळजी. रोगी दुखी माणूस हमेशा पाहिलं तर बीपी कमी होते तर शुगर वाढते, तर त्या माणसाच्या मागं सतरा पत्रा घोर आहेत, त्याच्या मागं तो लचांड. खबरदार जर शिल्लक काही बोलली त्याच्या संगत, त्यानं जर काही म्हणलं तर सांगू नको मग. मम्मी, तू माझ्यावर ओरडून का आली? गाडीत पण तू माझ्यासोबत काहीच नाही बोलली, पप्पा पण नाहीत बोलले. मी काही इथं जबरदस्तीनं आली का? हो, जबरदस्तीनं आली. का आली आली आता? दिवाळी झाली, दिवाळीचे 4 दिवस राहिली ना, नाचली ना खाई थई त्या भावजाईच्या डोक्षावरी, झेलला ना आम्ही तुले, केलं तर सार. तत्ती जाऊन करीना काय केला? आता नवऱ्या संग गेली नसती का मुंबईले? हा, जबरदस्तीनं आली का तोंडवर करून विचारते मोठी. लवकर ये खाली, संध्याकाळची झाडझूड कर. हा? मी नाही करणार झाडझूड बिडझूड. त्या मोहिनीला सांग, नाही त्या मोहिनी वहिनीला सांग, मला चहा पाठवून दे, माझं डोकं खूप दुखतंय, मी अंग टाकते थोड्या वेळ. रिकाम पण नाही होती काही, तो बापाचा नोकर नाही कोणी. मोहिनीले काम आहेत, तिले काय एकच धंदा आहे का तो मागा कबशा घेऊन हिंड्याचा? प्यायचा असेल चहा तर ए ठेव मोहिनी तर तो चहा नेऊन घेऊन नाही द्यायचा कोणाच्या हाता घेतात. चल ठेव मग ना, ज्याला प्यायचा असेल तो येईन आणि पिन. तो धंदा कर, तुला असेल नसेल काय तर जाय, तो लेकर सांभाळ. हा, हो मम्मी, इथं ठेवतो. मम्मी खूप करून राहिले आता. त्या मोहिनीला काही आणून राहिली ती बरं, ती मोहिनी चांगला चहावर मम्मीने आणून नाही दिला. अशीच करते मम्मी मला, माझा लाडच नाही करत ना, हिला तर मी पाहिजेच नाही. हा, आता या रूम मध्ये राहावं लागेल मला. इथे एसी नाही, काही नाही, आणि वर मला नाही करमत नाही इथे. किती कुचकंड्यात आहे बॅक साईडला रूम, मला नाही आवडत. एक्स्ट्रा रूम मला दिले ठेवून. मी छान खाली मस्त राहिली असती ना, तिथेच तर राहते मी नेहमी.